नरखेड तालुक्यातील तेनखेडा येथे दिनशा डेअरी दूध संकलन दुधाचा जो भाव आहे हा 28 रुपयापासून तर 65 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना देण्यात येतो. या संबंधाने आज आपण चर्चा करणार आहोत धनराजजी रेवतकर यांच्यासोबत. माझा आपला विदर्भ दर्पण न्यूजमध्ये आपलं स्वागत सर.
धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न असा आहे का दूध संकलन जे करण्यात येत आहे याच्यावर जे सबसिडी आहे किंवा अनुदान आहे याच्या संबंधाने आपण काय सांगा?
1 जानेवारी 2024 ते 9 फरवरी 2024 पर्यंत 5 रुपये अनुदान देण्याचे ठरले होते. त्यानंतर 1 जुलैपासून पुन्हा 5 रुपये अनुदान देण्याचे ठरलेले आहे. 231 करोड 84 लाख रुपयाचं वाटप झालेलं असं शासन सांगत आहे. ऑनलाईन रेकॉर्ड आहे. परंतु इथल्या कोणत्याही डेअरीवर जर पाहिलं आजपर्यंत 5 रुपये काय 1 रुपया पण कोणालाही अनुदान मिळालेलं नाही. तरी शासनाने लवकरात लवकर हे अनुदान देण्याची कृपा करावी.
परत जे शेतकऱ्यांना जे पशुपालन आहे या संबंधाने काही तक्रारी आहेत आणि पशु जे डॉक्टर आहे उपलब्ध होत नाही, याच्या संबंधाने काय सांगा?
राज्य शासनाचे जेवढे काही पशुवैद्यकीय दवाखाने आहे, उदाहरणार्थ जर पाहिलं तर आमच्या जवळच पाहिलं पारशिंगा, मेंढला, ठाडोडा, इथं राज्य शासनाच्या एकही नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे पशुवर कोणत्याही प्रकारचा औषधी उपचार होत नाही. प्रायव्हेट खाजगी लोकांना बोलावलं जाते, खाजगी लोक त्याची लूट करत आहे. दुसरा मुद्दा एक असा आहे का कोणत्याही दवाखान्यात जर जात असेल तर त्यांना गुरांना त्या दवाखाना आणा म्हणते, नाहीतर आम्ही तिथे जर आलो त्यांना आम्हाला अमापाशी फी द्याव्या लागतात, अमाप दवाईचे पैसे सुद्धा द्यावे लागतात. तरी शासनाने या ज्या राज्य शासनाच्या दवाखान्यात लवकरात लवकर नियुक्ती करावी. आता सध्या टीव्हीचा रोग पसरलेला आहे. टीव्हीच्या रोगावर कोणत्याही प्रकारचे लसीकरण होत नाही. ढोरं गुरं जनावर दगावत आहे, बकऱ्या दगावत आहे, कास्तकारांचे हाल होत आहे. तरी या लवकरात लवकर शासनाने याची नियुक्ती करावी आणि ह्या जो प्रश्न लवकरात लवकर निकाली काढावा.
नरखेड तालुक्यातील तुमच्याच भागातला विष्णू सर्कलमधला एक सभापती आहे, बालुजोत म्हणून पशुसंवर्धन सभापती आहे, हा त्या विषयावर दखल घेत नाही का?
घेतली असती तर हा प्रश्न उद्भवला नसता. त्यांना कळतं त्यांचा मेंढलासारखं मेंढलाला सुद्धा त्यांच्या गावात लोहारे सांगायला सुद्धा राज्य सरकारच्या एकही नियुक्ती नाही आहे. आणि नियुक्ती नसल्याकारणाने हे प्रायव्हेट खाजगी डॉक्टर इकडे इकडे फिरत आहे आणि खाजगी डॉक्टर अमाप त्यांना फी द्याव्या लागतात. ढोरं दगावत आहे, बकऱ्या दगावत आहे, कास्तकारांना नुकसान होत आहे. तरी लवकरात लवकर त्यांना दखल घेण्याची सरकारने दखल घ्यावी. दुसरा मुद्दा, जे कोणी डॉक्टर येतात ते सुद्धा म्हणतात की आमच्या दवाखान्यात ढोरं आणा. आता ढोरं खरं तर नेणं शक्य आहे का? ते शक्य नाही. माणूस एका एखाद्या गाडीमध्ये बसा नाही लवकर जाईल, शक्य नसल्या कारणाने त्यांना जिथे जेव्हा फोन केलेला तेव्हा त्या डॉक्टरने तिथं वेळेवर उपलब्ध होऊन त्याची व्यवस्था केली पाहिजे असं आमचं सरकारकडे मागणी आहे. आणि त्यांनी ही मागणी लवकरात लवकर सरकारने पूर्ण करावी आणि कसोटीने त्याच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा शेतकऱ्याचे पहिले आत्महत्येचे प्रकरण वाढत आहे आणि शेतीला जोडधंदा असलेला हे दूध किंवा जनावर पाळणे हे त्यांना कठीण झालेलं आहे, आवाक्याच्या बाहेर गेला, खर्च आवाक्याच्या बाहेर झालेला आहे.
हा, तुम्हाला जो आपल्याला भाव मिळतो या संबंधात काय सांगाल?
शासनाने दूध उत्पादनाचा खर्च 19.57 रुपये, 19 रुपये 57 पैसे पर लिटरचा काढलेला आहे. परंतु अक्षरशः जर पाहिलं तर आता जे ढेपोचे भाव वाढले आहे, बाकी त्याचे फूड जे असतात त्याचे भाव वाढला आहे, चाऱ्याचा भाव वाढलेला आहे. सरासरी 1 लिटर दुधाला 500 ग्रॅम ढेप लागतो. 500 ग्रॅमच्या आजच्या रेटनुसार कमीत कमी 19 रुपये होते, 38 रुपये जरी धरलं 19 रुपये होते. 12 रुपये किलोचा चारा आहे, 12 रुपये त्याला औषधीवर म्हटलं कमीत कमी 5 रुपये त्याच्यात धरलं, कमीत कमी माझ्या लेबर कॉस्ट पकडली त्यांना 5 रुपये 1 लिटरच्या हिशोबाने धरलं, कमीत कमी 40 रुपये ते 41 रुपये 1 लिटर दूध उत्पादनासाठी तयार खर्च येत आहे. आणि त्यांनी 3.5 फॅट आणि 8.5ला त्यांनी फक्त 30 रुपये रेट ठरवला आहे. ह्या दूध कमीत कमी दूध 40 रुपये, 40-42 रुपये कमीत कमी रेट द्यावा अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
परत एक शेवटला प्रश्न तुम्हाला, शासनाने जे लाडकी बहीण योजना काढली आहे याचा शेतकऱ्यांना फायदा होईल का?
लाडकी बहीण शेतकरी लाडकी बहीण योजना जी सरकारने चालू केली त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत करतो. परंतु त्या लाडकी बहीण हे एका विशिष्ट विधानसभा लोकसभेत जे झालेला त्यांचा पराजय आणि विधानसभेचा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेली आहे. सरकार तर तेवढा पैसाच नाही आहे आणि त्यामुळे हे काही 1-2 महिने देईन आणि बंद करण्याशिवाय राहणार. त्यापेक्षा लाडकी भाषाची जी योजना केली, त्यांना बेरोजगार हाताला काम दिलं, त्यांना उद्योगधंद्याला करण्यासाठी त्यांनी अनुदानावर जर समजा लोन सँक्शन मंजूर करणे आणि कोणत्या योजना जो आहे योजना आहे बँकेकडे पाठवतात, बँकवाले लोन देत नाहीत, त्यांना मॉर्गेज मागतात, त्यांना गॅरंटर मागतात. आता बेरोजगार लोकांना कोण गॅरंटी घेणार, त्यांना कोणतं मॉर्गेज देणार? म्हणून त्यांना बँकेवर त्यांनी सक्ती करायला पाहिजे आणि अनुदानावर बँकेला लोन देण्यासाठी आदेश द्यायला पाहिजे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीवर. दिनशा डेअरीचे संचालक आहेत, संकलन करत आहे आणि त्या दूध संकलनावर जो भाव मिळत आहे या कशा प्रमाणे देतात?
भाव त्या फॅटनुसार आणि SMEनुसार भाव दिले जाते. समजा जर 3.5 8.5ला 30 रुपये 5 रुपये अनुदान देते सरकार, पण सरकारने अजून आजपर्यंत अनुदान दिलं नाही आहे. एक दोन लोकांना आले तर आले, ते त्यांच्यावाले जे काही वरचे ते त्यांच्या साहेबाच्या काही कोणी तरी असेल तर, नाही तर कोणालाच अनुदान येत नाही आहे. आणि सरकार या 5 रुपये अनुदान देते, आम्हाला टाकून दिले, सर्वच दिले, पण अजून पण कोणाला जमा झाले नाही.
प्रति लिटर किती रुपयापासून किती रुपयापर्यंत भाव आहे?
भाव सर आमच्याकडे तसा तर 3185ला 28 रुपयापासून सुरुवात आहे आणि आखरी भाव 67 रुपयापर्यंत भाव आहे 10080ला.
67 रुपये किती लोकांना भाव दिले जातात?
बाय चान्स एक दोन गिरायकालाच जाते, कारण की ते दूध बसत नाही ना त्याच्यामध्ये.
याचा मागचा उद्देश काय?
याचा मागचा उद्देश म्हणजे कारण की ते जनावर जेव्हा जेव्हा दूध कमी करतात तेव्हा बाय चान्स 1-2 लिटरचे फक्त ते भाव जातात, नाही तर मग सगळे 25, 30, 35, 40 पर्यंतच राहतात.
म्हणजे तुम्हाला म्हणण्याचा अर्थ असा की 28 रुपयापासून 35च्या आतमध्ये दूध संकलन केलं जातो. 28 ते 35 रुपयाच्या भावामध्ये दूध संकलन केलं जातं आणि बाजारभावामध्ये पाण्याचा भाव हा 20 रुपये प्रति लिटर आहे आणि शेतकऱ्यांना दुधाचा रेट हा 28 रुपयापासून 35 रुपये मिळतो. म्हणून शेतकऱ्यांनी जगावं की मरावं असा प्रसंग आज आपल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे.
बोले बघून हा केवायसी करा, हे करा, ते करा, पाणी करा, अमुक करा, तमुक करा, का बोलले घेत मारवली का भोगडी आहे? हा फक्त मत मागली की फक्त भाषे भरी आहे. हा तुला केवायसी करा, हे करा, ते करा, का लावलं यांना? मी सांगा उपलब्ध घट होऊन गेली, भाव आपला तो भावाला भाव नाही, काहीच नाही, काहीच नाही. हा डोळे भाव नाही आहे. आज मला सांगा, गोष्ट शेती करते, हे पूर्ण गाई आहे यांच्या, माझ्या गाई आहे दोन पूर्ण, हे इथे पूर्ण बिलकुल 20 ते 25 रुपये काही आहे का? मग चला तुम्ही याच्यावर.
20 रुपये पाणी खपून राहिलं, 20 रुपये
हा मग 20 पाणी खपून राहिलं बॉटल, 12 रुपये बॉटल खपून राहिली.
पाणी खपून राहिलं मग सांगा.
धन्यवाद आपण दिलेल्या बाबत. तिनखेडा येथील गावकऱ्यांनी आपला शासनाच्या विरोधात आक्रोश दाखवलेला आहे, प्रतिक्रिया व्यक्त केला. Vidarbha Darpan News, कोमल कुमारी.